एका लढाईत अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकरांना वीरमरण आले.
त्यांचे वीरमरण आले.
त्यावेळी अहिल्यादेवी अवघ्या 28 वर्षाच्या होत्या.
त्यावेळी वर्षाच्या होत्या.
त्या काळात प्रचलित सती प्रथेनुसार त्यांनी सती न जाण्याचा धाडसी निर्णय घेतला.
निर्णय घेतला.
आपलं जीवन लोककल्याणासाठी वाहून देण्याचा त्यांचा निश्चय होता.
निश्चय होता.
जीवनात अंधार पसरला असतानाही आपल्या कर्तव्यपथावरून त्या विचलित झाल्या नाहीत.
झाल्या नाहीत.
अहिल्यादेवींजवळ धरतीसारखं धैर्य, हिमालयासारखी दृढता आणि आकाशासारखे उदार मन होते.
उदार मन होते.
या कठीण काळात त्यांनी स्वतःला सावरले व आपल्या दृढ निश्चयाने 30 वर्ष माळवा प्रांताची धुरा यशस्वीरित्या सांभाळली.
निश्चयाने सांभाळली.
त्यांच्या कर्तृत्वाने राज्याच्या इतिहासात शांती व समृद्धीचा नवा अध्याय जोडला.
अध्याय जोडला.
त्या काळी सामाजिक रूढी प्रथांनी समाजमनात आपली मुळे घट्ट रोवली होती.
रोवली होती.
अशा परिस्थितीत एका स्त्रीने राज्यकारभार सांभाळणे म्हणजे मोठे आव्हान होते.
अशा परिस्थितीत सांभाळणे म्हणजे आव्हान होते.
त्यांची लढाई ही फक्त बाहेरच्याच नाही तर अंतर्गत प्रतिगामी शक्तीसोबत सुद्धा होती.
सुद्धा होती.
या संघर्षाला त्या धीराने सामोऱ्या गेल्या.
संघर्षात सामोऱ्या गेल्या.
अहिल्यादेवींचा प्रजेशी सुसंवाद होता.
संवाद होता.
त्या लोकांच्या समस्या ऐकून घ्यायच्या, शोषित वंचितांना त्यांनी न्याय दिला, विधवांना मदत केली.
ऐकून घ्यायचा, वंचित न्याय दिला, मदत केली.
सामान्य जनता हा त्यांच्या राज्यकारभाराचा केंद्रबिंदू होता.
सामान्य बिंदू होता.
म्हणूनच जनतेमध्ये त्यांच्याविषयी श्रद्धाभाव होता.
जनतेमध्ये त्यांच्याविषयी भाव होता.